बाबांचा काढला ना मी फोटो.
मंडळी नमस्कार. किती छान आणि सुंदर दिसते हे. जो संध्याकाळचा आत्ताच्या पर्टिक्युलर दिवसांमधला हा जो प्रकाश असतो म्हणजे पावसाळा संपतानाचा, आणि हा क्षितिजावरती दिसणारा हा जो प्रकाश याला संधी प्रकाश असं म्हणतात. आणि हा जो संधी प्रकाश आहे हा खूप सुंदर आणि सुरेख असतो. आपल्या सगळ्यांना अरोरा बोरियालिस हे नाव बऱ्याच जणांनी आपलं ऐकलं असेल की ते जे सगळे बर्फाच्छादित जे देश आहेत युरोपमधले काही, तर त्यांच्यामध्ये अरोरा बोरियालिस दिसतं. तो एक पूर्ण वेगळा एक भौगोलिक करिश्मा म्हणता येईल. पण हे सुद्धा आपल्या इकडे जे भारतामध्ये, आपल्या भारतामध्ये आपल्या ठिकाणी ह्या ढगांचे किंवा असे जे दिसणारे जे काही वेगवेगळे संधीप्रकाश आहेत ते काही कमी नाही आहेत. दर संध्याकाळी आता तुम्हाला दिसते हा इथे परत एकदम वेगळा प्रकाश निर्माण झाला. इथे कॅमेरामध्ये एकदम व्यवस्थित कॅप्चर होत नाही, पण इथे पूर्ण गुलाबी दिसतं डोळ्याने दिसायला. तर हा जो संधीप्रकाश जो आहे आत्ताच्या दिवसांमध्ये म्हणजे साधारणपणे श्रावणामध्ये चालू होतात आणि अजून पुढचा एक महिनाभर दिसतील वेगवेगळ्या प्रकारामध्ये. खूप सुंदर आणि स्वच्छ आपली आकाश असतात आणि ह्याच्यामध्ये संधीप्रकाशाचा आपण सगळ्यांनी आनंद घ्यायला पाहिजे. त्यासाठी फार लांब जायची कुठे गरज नाही. तुम्ही तुमच्या बिल्डिंगमधनं, तुमच्या गच्चीमधनं किंवा अगदी जर का तुम्हाला शक्य असेल तर कुठच्या तरी आजूबाजूच्या टेकडीवर जाणं किंवा आपल्या सगळ्या फॅमिलीला घेऊन कुठच्या तरी गावाच्या ठिकाणी जाणं, टेकडीच्या ठिकाणी जाणं, असं जर का तुम्ही केलं तर तुम्हाला हे संधीप्रकाश भरपूर बघायला मिळतील. आणि आत्ता म्हणजे काय कशाचीच गॅरंटी नसते हे संधीप्रकाश दिसण्याची, पण एक काय म्हणतात त्याला चान्स घेऊन बघू शकता तुम्ही. आम्हीसुद्धा Saguna बागेमध्ये इथेच राहत असलो तरीसुद्धा मी, डॉली, इकडे संदीप मामा आहे, त्याच्यानंतर इकडे आ आभा रमा आहेत. आम्ही दररोज संध्याकाळी इकडे येऊन हे संधीप्रकाश बघत असतो. काय आवडत आहेत का तुम्हाला संधीप्रकाश?
आवडतो.
होय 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 होय, बास बास बास, यांची डाकूगिरी जास्तच आहे.
आहे, निळा आहे, पांढरा. स्पायडर, ओ स्पायडर.
हे बघा परत व्हिडिओ चालू केल्यापासून, होय होय व्हिडिओ चालू केल्यापासून म्हणजे आत्ता जो काय एक दीड मिनिटापासून परत पूर्णपणे प्रकाश बदललेला आहे, पूर्णपणे जो आहे तो रंग बदललेला आहे. हे काही एखाद्या ऑरोरा बोरियालिसपेक्षा कमी नाही, ज्याला लाखो रुपये खर्च करून आपण लोक जातो. हे आपल्याकडे, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशामध्ये सगळीकडे एकदम सहज शक्य आहे. आणि हे सुद्धा बघायला पाहिजे आपण, म्हणजे ते सुद्धा बघायला पाहिजे, असं नाही ते बघायलाच पाहिजे, तो पूर्ण वेगळा प्रकार आहे. पण हा सुद्धा काही वेगळा प्रकार नाही, कमी नाही आहे. इथे वेगळा प्रकाश आहे, ते इथे वेगळा प्रकाश आहे. पूर्ण ही आता पूर्व आहे, पूर्वेला सुद्धा एकदम पूर्ण वेगळा प्रकाश आहे.
भरपूर वेगवेगळे प्रकाश तुम्हाला रंगांचा खेळ बघायला मिळेल. नक्कीच तुम्ही संधीप्रकाश बघायला जा मंडळी, कधीतरी वेळ काढून बघायला जा, खूप सुंदर असतात. तुम्ही कधी Saguna बागेमध्ये आलात तर डेफिनेटली तुम्हाला आता पुढच्या काही दिवसांमध्ये बघायला मिळतील. आणि Saguna बागेत नाही आलात तर तुम्हाला कुठच्याही अशा गावच्या ठिकाणी गेलात तर फारच सुंदर बघायला मिळेल, आणि गावच्या ठिकाणी नाही बघायला गेलात तर इवन तुमच्या म्हणजे जिथे पश्चिम आहे, हे पश्चिम जिथे सूर्य मावळतो त्यावेळेला संध्याकाळी तुम्हाला संधीप्रकाश बघायला मिळतील. नक्की बघा, न चुकता बघा. आणि बघायला तुम्ही कधी बघितलेत का ते सुद्धा कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.